गुरुवारचे अभंग. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली, अध्यात्रय जननी देवाचिया. जगत द्वारा लागी धरिले अवतार, मिरविला बडिवार सिद्धईचा. निळा शरणागत म्हणावी आपुली, सती निरविली देऊनी हाती. अभंग नंबर दोन. पशुमुखे वेदाचे श्रुती पाढती कीर्ती तुमची, अवचेतना भिंती चालणे हेही करणे विचित्र, हेही करणे विचित्र. तेरा दिवस उदकी ठेवा कागद देवा कोरडे, निळा म्हणे नारायण ब्रह्मजन तुम्हा घरी. यात्रे अलंकापुरी येती ते आवडी विठ्ठला, पांडुरंगे प्रसन्नपणे दिधले देई देणे या ज्ञाना. भूवैकुंठ पंढरपूर त्याहुनी थोर महिमा नया, निळा म्हणे जाणोनी संत घेती धावत प्रतिवर्षी. जायाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. करीत ते काय नव्हे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. जयाची घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची. तुका म्हणे येथे सुखा काय उणे, राहे समाधाने चिंताचिया. ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक येणे तुम्ही ओगवणे, इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेनो युक्तीची या खोली, म्हणून ठेवली पायी डोई.